स्वागत आहे तुमचं Yash Aradhye YouTube चॅनलमध्ये. जसा सीईटीचा निकाल आला, नक्कीच कित्येक मुलांना चांगलं पर्सेंटाईल आलं, कित्येक मुलांना थोडंसं खराब पर्सेंटाईल आलं, पण त्या सीईटीच्या निकालावर मात्र प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेले किंवा सीईटीच्या रिझल्टवर किंवा सीईटी सेलवर मात्र प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. त्यांनी डिक्लेअर केलेल्या रिझल्टवर बऱ्याचशा मुलांचा डाऊट घेणं सुरू झालं, कारण कित्येक मुलांना खूप चांगले मार्क्स असताना जेव्हा आपण रेस्पॉन्स की बघितली होती तेव्हा खूप चांगले मार्क्स होते, पण पर्सेंटाईल येताना ट्वेंटी सिक्स, थर्टी सिक्स किंवा खूप त्या प्रमाणामध्ये कमी पर्सेंटाईल आल्यामुळे प्रत्येकाच्या मनामध्ये हे रिझल्ट खरा आहे की खोटा आहे हा नक्कीच, किंवा याच्यामध्ये काही चुकलं आहे का हा प्रश्न नक्कीच प्रत्येकाच्या पालकांच्या आणि मुलांच्या मनामध्ये आहेच. तर या रिलेटेडच आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत की या रिझल्टमध्ये नेमकं काय चुकलंय, नेमकं काय आपण इथून पुढे केलं पाहिजे आणि मग रिझल्ट अपडेट होईल का, किंवा इथून पुढे काय गोष्टी आपण एक्सपेक्ट केल्या पाहिजे किंवा काय गोष्टी आपण करणार आहोत, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्या इंजिनिअरिंग ऍडमिशन रिलेटेड प्रत्येक छोटी आणि छोट्यातल्या छोटी आणि मोठ्यातल्या मोठी लेजिट अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहेच. ज्या मुलांनी काल आम्हाला खूप कॉल केले पण मे बी तुमचा फोन लागला नसेल, मी तुमची माफी मागतो, कारण आमच्याकडे खूप काल कॉल रिसीव्ह झाले होते आणि आम्ही त्याप्रमाणे प्रयत्न करतोय, माझी टीम असेल, मी असेल, आम्ही प्रयत्न करतोय की प्रत्येकाला कॉल बॅक देण्याचा किंवा फोन आम्ही रिसीव्ह करण्याचा. स्टील आमच्याकडून तुमचा फोन उचलू शकला नसेल, आम्ही फोन उचलू शकलो नसू, तर नक्कीच तुम्ही डबल या नंबरवर WhatsApp करा किंवा कॉल करा. आपला ॲप डाउनलोड केल्यानंतर त्यामध्ये सगळी काउन्सिलिंगची माहिती त्यामध्ये सुद्धा आहे. स्टील तुम्हाला काही डाऊट होत असेल, काही प्रॉब्लेम येत असेल, नक्की या नंबरवर कॉल करा. थोडासा आम्हाला टाइम, आम्ही प्रत्येकाला रिस्पॉन्ड करणार आहोतच. आता प्रश्न नक्की हा पडलाय की दादा हे सीईटी सेलचा रिझल्टचा नेमका विषय काय आहे. नीट मी तुम्हाला हे टॉपिक एक्सप्लेन करतो, समजून घ्या. सीईटीचा रिझल्ट आल्यानंतर काही मुलांना पर्सेंटाईल एक्सपेक्टेशन पेक्षा खूप कमी आलं आणि कमी आलं म्हणण्यापेक्षा मी म्हणेन काही माझ्याकडे स्टुडंट्स आहेत ज्यांना वन फिफ्टी मार्क्स आहेत आणि वन फिफ्टी मार्क्सला त्यांना percentage twenty six, twenty seven, twenty eight आलं होतं. मलाही पहिले वाटलं की एखाद्या वेळेस मे बी काही काउंटिंग मिस्टेक असेल किंवा स्टुडंटकडून मोजण्यामध्ये काहीतरी चुकलं असेल, पण नंतर डे बाय डे मी जेव्हा दिवसभर बघत होतो, एक आणि एक, एक आणि एक अशा समोर नवीन नवीन केसेस येत होत्या आणि एकासोबत होणं हे मान्य असतं, पण प्रत्येकासोबत किंवा एक बल्क मुलांसोबत किंवा एक दहा बारा मुलांसोबत जरी ही गोष्ट होत असेल तरी ही चुकीची आहे आणि नक्कीच मग याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे हे मात्र नक्की. मग आता प्रश्न काय पडतो की दादा मग आपल्याकडे प्रूफ काय आहे किंवा आपण काय केलं पाहिजे. माझे काही पॅरेंट्स सीईटी सेलकडे गेले होते, दोन ते तीन पॅरेंट्स होते ज्यांना मी रात्रीच सांगितलं होतं की तुम्ही सीईटी सेलकडे लवकरात लवकर पोहोचा.
ते सीईटी सेल सेलकडे गेल्यानंतर त्यांच्याकडून ऍप्लिकेशन लिहून गेलं घेतलं गेलं की असं आम्हाला हा डाऊट वाटतोय आणि सीईटी सेल त्याच्यावर ऍक्शन घेईल असं सीईटी सेलने प्रॉमिस केलेलं आहे किंवा त्यांनी सांगितलेलं आहे. पण आता त्याच्यावर ऍक्च्युअल ऍक्शन काय घेतील हे आता आज कोणीही सांगू शकत नाहीये. मग आपल्याकडे प्रूफ काय आहे? आता लक्षात घ्या, जेव्हा सीईटीने आन्सर की सीईटी सेलने रिस्पॉन्स की डिक्लेअर केली तेव्हा ऑफकोर्स ही गोष्ट कोणाला असं माहित नव्हतं की असं काहीतरी होणार आहे किंवा असं काहीतरी होऊ शकेल. तर मुलांनी काय केलं होतं, माझे फिजिक्सचे मार्क्स एवढे, केमिस्ट्रीचे मार्क्स एवढे, मॅथ्सचे मार्क्स एवढे, कुठेतरी रफ पेजवर लिहून ठेवलं होतं. हेच आपलं प्रूफ आहे, कारण आपण काही स्क्रीनशॉट्स वगैरे किंवा ती पीडीएफ सेव्ह करण्यासाठी सुद्धा तिथे काही तसा ऑप्शन नव्हता, कारण तसा काही डोक्यामध्ये आपला प्रश्नच आला नव्हता, बरोबर आहे. पण मग आता यामध्ये आपली चूक नाहीये, पण आता शेवटी काय आहे की आपल्याकडे आजच्या सिच्युएशनला बघता काही प्रूफ नाहीये. पण ज्यांच्यासोबत असं काही घडतंय त्या प्रत्येक मुलाने काय केलं पाहिजे की सीईटी सेलला व्हिजिट दिली पाहिजे. ईमेल करून मला काही वाटत नाही की त्यांच्याकडून रिस्पॉन्स येईल. तुम्ही सीईटी सेलला व्हिजिट करा. सीईटी सेलचं मुंबईमध्ये ऑफिस आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हिजिट द्या. व्हिजिट दिल्यानंतर तिथे ऍप्लिकेशन लिहून द्या. ऍटलिस्ट जर असं खरंच काहीतरी चुकलं असेल, आणि चुकलं तर आहेच, पण काहीतरी जर अजून त्याच्यामध्ये चेंजेस करता येत असतील तर तुमचं जर तिथे ऍप्लिकेशन असेल आणि समजा एक वीस पंचवीस मुलांचं चुकलं असेल, शंभर मुलांचं चुकलं असेल आणि सीईटी सेल समजा त्याला काही अपडेट करणार असेल तर त्यामध्ये तुमचं सुद्धा अपडेट होईल. मग तुम्ही घरी बसून जर म्हणत असाल की माझं काहीतरी अपडेट होईल, ऑटोमॅटिकली काही होईल, तर त्याचा चान्स कमी आहे आणि आपल्याकडे तशी काही प्रूफ पण नाहीये. त्यामुळे सीईटी सेलला व्हिजिट करणं हे सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, आता एक लक्षात घ्या, कित्येक जणांसोबत ही सिच्युएशन झालेली आहे, नक्कीच आहे, आणि एकाही मुलाचा जर असा रिझल्ट होत असेल तर नक्कीच याच्यामध्ये काहीतरी गडबडी आहे आणि असं व्हायलाच नाही पाहिजे. आता ही सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट आहे. पण कित्येक मुलांचं काय माहिती का की खरंच त्यांचा रिझल्ट चुकलाय का नाही हे डाऊटफुल आहे, पण त्यांनी स्वतःच्या मनाला तसं करून घेतलेलं आहे. मी माझं एक पर्सनल ओपिनियन तुम्हाला सांगतोय, तुम्ही गोष्टी अनालाइज करा, तुम्हीही हुशार आहात, तुम्ही ठरवू शकता. मी नक्की म्हणेन लक्षात घ्या की कित्येक मुलांचा रिझल्ट चुकलेला आहे, त्याच्यामध्ये डाऊटच नाहीये. पण समजा दहा मुलांचा रिझल्ट चुकलेला आहे किंवा दहा मुलांचा रिझल्ट समजा म्हणूया आपण की डाऊटफुल आहे, पण नव्वद उरलेली जी मुलं आहेत त्यांचं डाऊटफुल नाहीये, पण ते स्वतः त्या कन्फ्युजन मध्ये आहेत. का बरं मी त्याची कारणं सांगतो, लक्षात घ्या. सगळ्यात पहिली गोष्ट काय झालंय की नीट समजून घ्या की बॅचेस वाईज पर्सेंटाईल वेगळे येत असतात. एका सपोज बावीस तारखेच्या मॉर्निंग शिफ्टमध्ये सपोज ऐंशी मार्क्स असतील आणि तेव्हा एक्स वाय झेड काहीतरी समजा ऐंशी पर्सेंटाईल आलंय, तर ट्वेंटी थर्डच्या किंवा त्याच दिवशी इव्हिनिंग शिफ्टमध्ये वेगळं त्याच पर्सेंटाईलला मे बी वेगळं शिफ्ट वेगळं पर्सेंटाईल येऊ शकतं. मग काय होतं, कोणीतरी कमेंट सेक्शनमध्ये वाचतं की मला या मार्क्सला या दिवशी या पर्सेंटाईल आहे, मग आपल्याला वाटायला लागतं की अरे माझं पण असं काहीतरी झालेलं आहे. सो सगळ्यात पहिला पॉईंट, असा विचार करू नका, शिफ्ट महत्वाची असते. जर असं होतंय की तुम्ही दोन मित्र होता, दोन तुमच्या कोणीतरी ओळखीचा होता, त्याला तुमच्यापेक्षा कमी मार्क्स होते पण त्याचं पर्सेंटाईल जास्त झालं, मग हा प्रॉब्लेम आहे. आणि सेम शिफ्टशीच कम्पेअर करा, दुसऱ्या शिफ्टशी कम्पेअर करू नका. अशी बरीचशी मुले दुसऱ्या शिफ्टशी कम्पेअर करतात आणि म्हणतायत की माझा रिझल्ट चुकलाय. सो हे तुम्ही फॉल्स गोष्टी काढून टाका डोक्यातून, असं काही नाहीये.
दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे बिलो सिक्स्टी फाय मार्क्स. लक्षात घ्या, कित्येक मुलांना सिक्स्टी फाय मार्क्स पेक्षा कमी आहेत आणि मग त्यांना दहा पर्सेंटाईल आले, पंधरा पर्सेंटाईल आले, वीस पर्सेंटाईल आले. हे जेन्युअन आहे, दरवर्षी असं होतं. मी पुन्हा तुम्हाला सांगतो त्याचं कारण काय. लक्षात घ्या, सीईटी ही नॉन निगेटिव्ह एक्झाम आहे, ही मार्क जात नाहीत. मग मला सांगा, असा एखादा तरी मुलगा असेल का ज्याने सगळे ऑप्शन सिलेक्ट केले नसतील? प्रत्येक मुलाने ऑप्शन सिलेक्ट केलेलेच आहे. फॉर एक्झाम्पल, पन्नास तुमचे मॅथ्सचे क्वेश्चन होते, पंधरा तर तुम्ही बी जरी करून आलात तरी बरोबर येणारच आहेत, त्याच्यातले पंधरा तर असतील तर इथंच तीस मार्क होतात. आणि फिजिक्स केमिस्ट्रीच्या शंभर क्वेश्चन मध्ये सगळे बी तुम्ही सलग करून आलात, तुम्हाला माहित पण नाही की पेपर कसा आहे, तरी पंचावन्न साठ मार्क्स तुमचे होतात. कारण काय लक्षात घ्या की कारण कोणी निगेटिव्ह मार्किंग या एक्झामला नाहीये, त्याच्यामुळे काय होतं, प्रत्येक जण पेपर अटेम्प्ट करतो, प्रत्येक जण प्रयत्न करतो आणि प्रत्येक जण पंचावन्न साठ मार्क्स तुम्ही काही नाही केलं, सगळे ऑप्शन बी करून आलात तरीही तुम्हाला मिळणारच असतात. मग काय होतं माहिती का, पर्सेंटाईल काय डिनोट करतं, पर्सेंटेज वेगळं, पर्सेंटाईल वेगळं. पर्सेंटाईल काय डिनोट करतं की तुम्ही किती मुलांपेक्षा पुढे आहात. ठीक आहे, एखाद्या मुलाला नाईन्टी पर्सेंटाईल आहे, याचा अर्थ काय होतो की नव्वद पर्सेंटाईल मुलांपेक्षा पुढे आहे तो. समजा सगळी महाराष्ट्रातली मुलं रांगेत उभी केली तर याचा अर्थ काय की तो टॉप टेन मध्ये येतोय किंवा तो नव्वद पर्सेंट मुलांपेक्षा महाराष्ट्रातील पुढे आहे असा त्याचा अर्थ होतो. जेव्हा पंच्याण्णव पर्सेंटाईल येतं, नाईन्टी फाय पर्सेंटाईल येतं, तेव्हा महाराष्ट्रातील नाईन्टी फाय पर्सेंटाईल मुलांपेक्षा तुम्ही पुढे आहात हे त्याचं डिनोशन असतं. आता जेव्हा तुम्हाला मार्क सिक्स्टी असतील, सिक्स्टी थ्री असतील किंवा फिफ्टी असतील, तर तुम्ही मार्क वर्सेस पर्सेंटाईलचा काहीही जरी व्हिडिओ बघितला असेल तर मला सांगा, हे पॉसिबल आहे की तुम्ही कोणाच्या पुढे असाल? नाही बाळांनो, कारण प्रत्येक मुलाला चाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, कोणतीही हार्डेस्ट हार्ड शिफ्ट असू द्या, सोप्यातली सोपी शिफ्ट असू द्या, पन्नास पंचावन्न मार्क्स प्रत्येकाला आहेत, बरोबर आहे. आणि मग जर तुम्ही फिफ्टी, माझे सिक्स्टी मार्क्स आलेत आणि माझा रिझल्ट चुकलाय अशातला भाग नसतो, कारण जसं जसे मार्क्स कमी होतात, दोनशे मार्काचा हा पेपर आहे, जर मार्क्स कमी होत असतील तर नक्की असं होऊ शकतं की तुमचं पर्सेंटाईल दहा, पंधरा, वीस, पंचवीस असं रॅन्डमली जे काय आलंय ते बरोबर असू शकतं. त्यामुळे हे पण कन्फ्युजन तुम्ही तुमच्या मनातून दूर करा. मी दोन्ही बाजू सांगतोय, सीईटी सेलचं काय चुकलंय तेही मी तुम्हाला सांगतोय आणि आपल्याही मनाचे आपण काहीतरी हे करून घेतलेले आहेत की असंच कसं झालं, तसंच कसं झालं, हे मी क्लिअर करतोय. जर आपण या गोष्टी क्लिअर केल्या तर या गोष्टीतून बाहेर पडून पुढे मार्ग काढू शकू. जर आपण उगीच याच गोष्टींमध्ये सारखं सारखं गुरफटून राहिलो तर ना कॉलेज निवडू शकू, ना ब्रांच निवडू शकू आणि काही निर्णय घेऊ शकणार नाही. त्यामुळे मी फक्त गोष्टी तुम्हाला सुटसुटीत करून सांगतोय, क्लिअर करून सांगतोय. तर तुम्हाला आता राग येईल की दादा असं का सांगतोय, असं का बोलतोय, पण एक लक्षात, चूक झाली आहे का? झाली आहे नक्कीच. एक शंभर दोनशे मुलांसोबत म्हणूया का हजार मुलांसोबत मी म्हणेन चूक झाली आहे. एकाही मुलासोबत चूक होणं अपेक्षित नाहीये, रिझल्ट असा येणं शक्यच नाही. पण जे झाली आहे ती मुलं वेगळीच आहेत, ठीक आहे. आणि जो प्रॉब्लेम येतोय किंवा जे मुलं क्लेम करतायत ती मुलं वेगळी आहेत. मी का सांगतोय या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या पाहिजेत, तर गोष्टी तुम्ही पुढे जाऊ शकता. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट, मार्क्स वर्सेस पर्सेंटाईलचे तुम्ही हजारो व्हिडिओज बघितलेले आहेत, पण एक लक्षात घ्या, मार्क्स वर्सेस आम्हीच युट्यूबर्सने कित्येक मार्क्स वर्सेस पर्सेंटाईलचे व्हिडिओ बनवलेले आहेत, कित्येक युट्यूबर्सने एका एका युट्यूबरने पाच पाच दहा दहा व्हिडिओ दहा दहा रील्स त्याच्यावर बनवले आहेत. कारण ऑफकोर्स गोष्ट आहे, तुम्हालाही त्याच्यामध्ये इंटरेस्ट असतो आणि त्याला व्ह्यूज चांगले येतात, बरोबर आहे. पण याच्याने काय झालंय, तुम्ही तुमच्या मनाचे एक रिझल्ट किंवा तुम्ही तुमच्या मनात एक पकडून ठेवलं होतं की बाबा मला नाईन्टी पर्सेंटाईल तर येणारच, मला नाईन्टी थ्री पर्सेंटाईल तर येणारच, मला एटी फाय पर्सेंटाईल तर येणारच. आणि समजा असं सिच्युएशन झालीये की काही मुलांना त्या एक्सपेक्टेड पेक्षा कमी आले, तर लगेच मुलं डाऊट करायला चालू करतायत की बाबा माझं पर्सेंटाईल चुकलंय किंवा माझी बॅच चुकली आहे, माझा रिझल्ट चुकलाय. असं नाही, आपण आपल्या मनामध्ये काहीतरी पकडून धरलेलं होतं. कारण ऑफकोर्सची गोष्ट, मी चूक म्हणत नाही, तुम्ही एवढे व्हिडिओज आता बघितलेले आहेत मार्क्स वर्सेस पर्सेंटाईलचे, मग तुमच्या मनामध्ये बसलेले की मला एटी पर्सेंटाईल तर येणारच, मला सिक्स्टी पर्सेंटाईल येणारच, मला नाईन्टी पर्सेंटाईल येणारच, बरोबर गोष्ट आहे. पण ते खऱ्यामध्ये नाही होऊ शकत. कारण लक्षात घ्या, काही व्हिडिओज असतात जे फेक असतात, ज्याच्यामध्ये काहीही तथ्य नसतं. लक्षात घ्या, कितीही कोणी मोठा युट्यूबर असेल किंवा कोणी असेल तर सीईटी सेल इतका डेटा एका एका शिफ्टमध्ये आठ आठ दहा दहा हजार मुलं असतात. एखाद्या युट्यूबरला ओव्हरऑल सबस्क्रायबर लाख दोन लाख असतात, तीन लाख असतात, लक्षात आलं, ते पण दोन चार वर्षाची मिळून असतात. तर सॅम्पल स्पेस किती मुलांच्या याच्यावरून हा अंदाज काढला जातो, हजार मुलं, जास्तीत जास्त दोन तीन हजार मुलं, एका शिफ्टमध्ये दहा हजार मुलं असतात. त्यामुळे जे मार्क्स वर्सेस पर्सेंटाईलचे व्हिडिओ असतात ते असे परफेक्ट बनवू शकत नाही किंवा कोणीही लेजिटपणे सांगू शकत नाही. तुम्हाला माझा मार्क वर्सेस पर्सेंटाईलचा व्हिडिओ कधीही दिसणार नाही. आणि जे माझे मार्क वर्सेस पर्सेंटाईलचे लास्ट इयर वगैरे व्हिडिओ आहेत त्यामध्ये मी सेव्हन्टी फाय अँड बिलो मी डायरेक्ट सांगतो की काहीही पर्सेंटाईल येऊ शकतो, तुम्ही जाऊन चेक करा. म्हणजे याचा उद्देश काय बाळांनो, आपल्या मनामध्ये आपण ठरवलंय की एवढे पर्सेंटाईल यायला पाहिजेच होते, पण तुम्ही कम्पेअर करा. मग दादा खरं आहे का खोटं आहे कसं समजणार? तुमच्या शिफ्टच्या एखाद्या मुलाला तुम्ही बघा की त्याला त्या मार्क्सवर किती पर्सेंटाईल आले, त्या त्यापेक्षा थोड्या जास्त मार्क्सवर किती आले, कमी किती आले, तर तुमच्या लक्षात येईल आणि ते करेक्ट असेल. ठीक आहे. सो उगीच काहीतरी क्लेम करायचं म्हणून करण्यात पॉईंट नाहीये. आपण आपल्या मनाला वाटतंय म्हणून माझा रिझल्ट चुकलाय असं म्हणण्यामध्ये सुद्धा पॉईंट नाहीये. मी गोष्टी फक्त काही गोष्टी पॉझिटिव्ह वेने मी तुम्हाला सांगतोय, जेणेकरून तुम्हाला काही गोष्टी लक्षात येणार आहेत. मग आता राहिला विषय नवीन रिझल्ट येईल का? ठीक आहे, माझं ओपिनियन किंवा माझं पर्सनल याच्यावर एक व्ह्यू असा आहे की आतापर्यंत हे दरवर्षी एखाद दोन मुलांसोबत होतंच किंवा काही ना काही मुलांसोबत होतंच, पण आजपर्यंत तरी सीईटी सेलने कधी रिझल्ट अपडेट केलेला नाहीये किंवा त्याच्यावर काही तशी ठोस ऍक्शन घेतलेली नाहीये. पण जर मुलांनी त्याचा पाठपुरावा केला, मुलांनी बोल्ड राहिली, प्रॉब्लेम काय असतो, सीईटी सेलला जाऊन ऍप्लिकेशन मुलं देऊन येतात, निकाल चुकलाय बघा, एकाही मुलाचा असा जर रिझल्ट चुकीचा आला असेल तर ती चूकच आहे, एकाही मुलाचा आला असेल तर ती शंभर टक्के चूक आहे. सीईटी सेलला त्याच्यावर ऍक्शन घेतलीच पाहिजे. पण प्रॉब्लेम काय होतो, आपण ऍप्लिकेशन सीईटी सेलला देऊन येतो, सीईटी सेल म्हणतं की ठीक आहे आम्ही त्याच्यावर ऍक्शन घेऊ, रजिस्ट्रेशन चालू होतात, मग काय होतं, मुलं मागे सरकतात, मुले सीईटी सेलशी भांडत नाहीत किंवा सीईटी सेलला अप्रोच करत नाहीत किंवा सीईटी सेलला ते पूर्ण प्रूफ करापर्यंत वाट बघत नाहीत किंवा कधी कधी कोर्टाचाही रस्ता पकडावा लागतो, पण कोणी त्यासाठी तयार होत नाही. आणि आम्ही युट्यूबर्स किंवा मी तुमचा गाईड म्हणून मी जर कुठेही जाऊन क्लेम करायला गेलो तर ते मला हेच म्हणणार की तुम्ही कोण आहात, ठीक आहे, कारण स्टुडंटने या गोष्टी क्लेम कराव्या लागतात. आणि मग काय होतं, स्टुडंट्स बॅकफुटवर येतात आणि मग एकदा स्टुडंट बॅकफुटवर आले की मग कोणीही त्याच्याकडे लक्ष देत नाही. जोपर्यंत ती चूक पॉइंट आउट केली जात नाही तोपर्यंत ती चूक कोणीही कबूल करत नसतं. त्याच्यामुळे हा एक असणारा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे मला वाटत नाही की सीईटी सेल काही रिझल्ट नवीन अपडेट करेल. मे बी जर दोन चार मुलं किंवा एक शंभर एक मुलांचा चुकला असेल तर त्यांना अपडेट करून दिला जाईल किंवा त्यांच्यापुरते छोटे मोठे चेंजेस केले जातील, पण प्रत्येकाचा रिझल्ट अपडेट करणं ही खूप रेअर गोष्ट आहे आणि तसं मला वाटत सिच्युएशन अजिबात नाहीये. मग राहिला विषय आता इथून पुढे काय केलं पाहिजे. पहिले तुम्ही जेन्युअनली ठरवा की खरंच माझा रिझल्ट चुकलाय का. ते तुम्ही कसं करू शकता की सिम्पल गोष्ट आहे, सिम्पल डोक्याने विचार करा की बाबांनो खरं तुम्ही तुमच्या शिफ्टमध्ये एखाद्या मुलासोबत कम्पेअर करा, एखाद्या मुलीसोबत कम्पेअर करा, सेम मॉर्निंग असेल तर मॉर्निंग सेम डे कम्पेअर करा. खरंच बघा की असं काही झालंय का की माझ्यापेक्षा कमी मार्क्स असताना चांगलं पर्सेंटाईल आलेलं आहे, किंवा जेन्युअनली आता ओव्हरऑल आपल्याला लॉजिक माहिती आहे की जर शंभर पेक्षा जास्त मार्क आहेत किंवा एकशे दहा पेक्षा मार्क्स जास्त आहेत तर नाईन्टी पर्सेंटाईल तर आलंच पाहिजे. असं लॉजिक काही बनतच नाही. काहीतरी आता जसं मी सांगितलं एकशे पन्नास मार्काला थर्टी सिक्स पर्सेंटाईल येणं शक्यच नाही. मध्ये आपण बघितलं वन फोर्टी फोर मार्क्सला सुद्धा कोणाला तरी थर्टी सिक्स काहीतरी पर्सेंटाईल, हे शक्यच नाही. असं जर काहीतरी ड्रॅस्टिक वाटतंय किंवा तुम्हाला असा कोणीतरी स्टुडंट सापडतोय की ज्याला तुमच्यापेक्षा कमी मार्क्स होते पण चांगलं पर्सेंटेज आलंय, तर मात्र तुमच्या रिझल्टमध्ये प्रॉब्लेम आहे. तुम्ही सीईटी सेलला व्हिजिट करा, ईमेल करा आणि माझं म्हणणं आहे ऑफलाईन सीईटी सेलला जा, मुंबईच्या ऑफिसमध्ये तुमचं ऍप्लिकेशन तिथे द्या, नक्कीच याचा तुम्हाला बेनिफिट होईल. सीईटी सेल नक्कीच त्यांच्यापाशी ऑफलाईन ऍप्लिकेशन आल्यानंतर त्याची काही ना काही ऍक्शन घेईल आणि त्याचा पाठपुरावा पण करणं गरजेचं आहे. त्याला जी काही मदत लागेल ती मी तुम्हाला करायला तयार आहे. तुम्हाला जिथे काही अडचण येईल, तुम्हाला तिथे काही म्हणजे प्रॉब्लेम येतोय, काही अडचण येते, तुम्हाला मी जी मदत मी पॉसिबल असेल ती करायला, तुम्हाला पूर्ण गाईड करायला आणि मदत करायला मी तयार आहे. मी तुमच्यासोबत पाठीशी खंबीरपणे उभा आहे, जिथे लागेल ते सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत करणार आहेच. मग आता त्याच्या पुढे काय, समजा एक वर्स्ट केस सिनेरिओ, मी तुम्हाला फॅमिली सारखं सांगतोय, लक्षात घ्या. आपण घरी डिस्कशन करताना पॉझिटिव्ह गोष्टीही बोलतो, निगेटिव्ह गोष्टीही बोलतो, काय होईल काय नाही सगळ्या गोष्टी आपण ओव्हरऑल बघून पुढे जायचा प्रयत्न करत असतो. तसंच समजा असं झालं की मला कमी पर्सेंटाईल आलेच किंवा सीईटी सेलने अपडेट केलंच नाही, तर याही गोष्टीची आपण तयारी ठेवूया की जे पर्सेंटाईल आलंय, I know की आता त्याला काही पर्याय नाहीये. मला काल प्रत्येक जणांनी दादा मी ड्रॉप घेऊ का, मला पालकांनाही विचारायचंय मुलं करू शकतील का ड्रॉप. मुलं त्या आता जर त्यांनी सपोज एखाद्या मुलाला शंभर मार्क्स आले आणि त्याने एवढी मेहनत करून हंड्रेड वन ट्वेंटी मार्क्स घेतले आणि आता त्याला twenty three twenty four percent आले, तो मुलगा वर्षभर कसा अभ्यास करू शकेल, तो मुलगा कसा काय विचार करेल, कारण पुढच्या वेळेस तरी काय गॅरंटी की असं होईल, त्याच्या मनामध्ये हे प्रश्न फिरत राहणार आणि तो अभ्यास करू शकणार नाही. तर मी पुन्हा सांगेन, पहिली गोष्ट सीईटी सेलला टफ द्या, फाईट द्या. दुसरी गोष्ट, जर समजा वर्स्ट केस सिनारिओ असं व्हायला नाही पाहिजे, पण समजा अनफॉर्च्युनेटली सीईटी सेलने काही ऍक्शन नाही घेतली तर बाळांनो, म्हणजे पॅरेंट्सना माझी रिक्वेस्ट असेल, या दोन चार मुलांसाठी किंवा हे जे कुठे मुलं आहेत ज्यांच्यासोबत हे अनफॉर्च्युनेट घटना घडली, यांना पुढे आपण पुश करायचा प्रयत्न करूया, यांना पुढे ढकलायचा प्रयत्न करूया, यांना अडकून ठेवण्यात काही पॉईंट नाहीये, कारण ही मुलं कसा अभ्यास करतील आणि कसं काय वर्षभर हे अभ्यास करू शकतील या गोष्टीचा आपण थोडासा विचार केला पाहिजे. नक्कीच प्रत्येकासाठी ही सिच्युएशन कोणावरही असं येऊ नये, पण आता काही मुलांसोबत आलेली आहे, तर नक्की आपण सीईटी सेलला फाईट देऊया. मी माझ्या साईडने ईमेल्स करतोय, माझ्या साईडने मी कनेक्ट करायचा प्रयत्न करतोय, मी माझ्या साईडने माझे पूर्ण एफर्ट्स देतोय, तुम्ही तुमच्या साईडने एफर्ट्स द्या. जर तुम्हाला अशा सिच्युएशनमुळे कमी पर्सेंटेज आले असतील, माझ्याशी कनेक्ट करा, आपण कसं काय याच्यातून मार्ग काढता येईल, एखादं कोणतं डीम युनिव्हर्सिटी काहीतरी डोकं लावून ऍडमिशन आपण करूया आणि या मुलांना या आलेल्या अडचणीमधून, कारण त्यांची चूक नाही, आता आपलं काम आहे की त्यांना या अडचणीमधून आलेल्या पुढे ढकलणे आणि त्यांच्या करिअरची नवीन सुरुवात करून देणे. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. या सीईटी सेलच्या रिझल्ट बाबतीतचा जो काही ब्लंडर आहे तो क्लिअर झाला असेल. खरंच कोणत्या वेळेस तुम्हाला सीईटी सेलकडे जाऊन क्लेम करायचंय, कोणत्या वेळेस क्लेम नाही करायचंय हे तुमच्या लक्षात आलं असेल आणि बऱ्याचशा गोष्टी या सीईटी सेलच्या रिझल्ट बाबतीत तुमच्या क्लिअर झाल्या असतील. नक्कीच मी पुन्हा सांगतो, एकाही मुलाचा जर रिझल्ट चुकला आहे आणि बऱ्याचशा मुलांचा चुकलेला आहे, ही सीईटी सेलची चूक आहेच आणि त्यांनी याच्यावर काहीतरी ऍक्शन घेतली पाहिजे, काहीतरी सर्क्युलर दिलं पाहिजे. मी सीईटी सेलला सपोर्ट अजिबात करत नाहीये, पण मी ऍज अ फॅमिली मोठा भाऊ म्हणून तुम्हाला या सगळ्या गोष्टी समजून सांगतो की बाळांनो ही सिच्युएशन आहे आणि या सिच्युएशन मधून आपल्याला बाहेर पडणं गरजेचं आहे. I hope हा व्हिडिओ आवडला असेल. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट सेक्शन मध्ये कळवायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.